नमस्कार. आज दिनांक 30 नोव्हेंबर 2025, वार रविवार. KD Chaudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की महाराष्ट्रात बऱ्यापैकी सगळीकडे माल कमी झाले. सर्व मार्केटला माल आत्ता जर पाहिला तर कुठंच महाराष्ट्रातले माल पाहायला भेटत नाही. आता गुजरात किंवा राजस्थानकडनं माल महाराष्ट्रात यायला लागली अशी परिस्थिती झाली. परंतु पुण्यामध्ये जे काही भाजीपाल्याच्या गाड्या असतील किंवा इतर वाहनामधून पुण्यामध्ये माल पोचतोय, नक्कीच पोचतोय आणि त्या मालाचे चांगले पैसे बनत आहेत. आजही 100 रुपये ते 200 रुपये किलोपर्यंत माल विकत असताना आज शेतकरी बांधवांना एक समाधानाचं वातावरण हे आहे की जाग्यावर ग्राहक नाहीये आणि इतर मार्केटला गेल्यानंतर तिथली परिस्थिती या मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये जाणवते आणि म्हणून पुण्याचे रेट हे शेतकरी बांधवांना चांगले पाहायला भेटत आहेत. आणि म्हणून शेतकरी बांधवांना मी एकच सांगेल की आता मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे, उपवासाचे दिवस आहेत आणि या उपवासाच्या दिवसामध्ये फळांना हे जास्त डिमांड असतं आणि आता बाकीच्या फळामध्ये डाळिंबाला जास्त मागणी आहे. आणि म्हणून इथून पुढचा काळ भलेही थंडी वाढेल, परंतु लोकल माल हा चांगल्या रेटमध्ये विकेल. मी राजस्थानातलाही आढावा घेतोय. राजस्थानमध्ये परिस्थिती अशी आहे की माल आहेत परंतु हलके माल जास्त आहेत. 25-30% माल चांगले येत आहेत, परंतु अजून तिथेही म्हणावा असा ग्राहक त्या मालाला जास्त डिमांड करू पाहत नाहीये, कारण मालाला पहिल्या पावसाच्या तडाख्यामध्ये बराचसा त्रास झालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये अजून 10 तारखेच्या पुढं, 5-10 तारखेच्या पुढंच ते माल चांगले चालू होतील अशी परिस्थिती तिथं जाणवते. आणि परंतु इथून आता महाराष्ट्रातून लोडर माल खरेदी करत नसतील पर राज्यामध्ये, तरी आता लोकललाच माल कमी पडायला लागलेला आहे. त्यामुळे जाग्यावरचा ग्राहक कमी झाला काय आणि महाराष्ट्रातल्या मार्केटमधला ग्राहक बाहेर जाणारा माल पाठवणारा कमी झाला काय, त्यांनी काही फरक पडणार नाहीये. पण महाराष्ट्रामध्ये रेट हे टिकूनच राहतील ही परिस्थिती मला जाणवते. आणि म्हणून आम्ही सुद्धा आता टायमिंग सकाळी लवकर अजून कसा विक्री करता येईल त्याच्याकडे कल दिलेला आहे आणि लोकलचा माल हा जास्त इथून कसा वितरित होईल त्यासाठी प्रयत्न करतोय. म्हणून गाड्या लवकर येऊ द्या आणि इथल्या ग्राहकांना लवकर माल बाहेर पाठवायला सोयीस्कर होईल अशा वेळेमध्ये येऊ द्या, हे मी आवाहन माझ्या शेतकरी बांधवांना करत असताना मी एकच सांगेल की आता मार्गशीर्ष महिन्याचा फायदा होत असताना जाग्यावरती देऊ नका, मार्केटिंगचा फायदा घ्या, हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्वच महाराष्ट्रातील तमाम डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.